नमस्कार. U P S C C D S टूचे hall ticket download करण्यासाठी वेबसाईटवर उपलब्ध झाले असून हे ॲडमिट कार्ड डाउनलोड कसं करायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. U P S C online dot N I C dot in वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून ही वेबसाईट ओपन करून घ्यायची. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला उजव्या बाजूला लॉग इनचा एक ऑप्शन दिसेल, त्या लॉग इनच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इनसाठीचं जे पेज आहे ते आलेलं दिसेल. इथे आपण mobile and O T P through log in करू शकतो किंवा यू आर एन आणि पासवर्ड असेल तर हा पर्याय वापरून आपण लॉग इन करू शकतो किंवा ईमेल अँड पासवर्ड असेल तर हा पर्याय आपण वापरून या ठिकाणी लॉग इन करू शकतो. मी mobile and O T P हा पर्याय वापरून वापरून कसं लॉग इन करायचं ते सांगतो. मोबाईल नंबर टाकायचा, register mobile number, captcha code टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं. मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो या ठिकाणी परत एकदा टाकून व्हेरीफाय करायचा आणि लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन झाल्यानंतर इथं आपल्याला जायचं आहे एक्झामिनेशन टॅबमध्ये आणि या ठिकाणी माय ॲप्लिकेशनच्या खाली एक ऑप्शन आलेला दिसेल आपल्याला, download N D A two दोन हजार पंचवीस ॲ ॲडमिट कार्ड हा ऑप्शन दिसेल. त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचा आहे आणि आपलं ॲडमिट कार्ड हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.